नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या यंदाचा सीझन खूपच चर्चेत आहे. बिग बॉस मराठीच्या ग्रँड प्रीमियरपासूनच यंदाच्या सीझननं लक्ष वेधून घेतलं आहे. यंदा बिग बॉस मराठीचं घर, सदस्य, थीम आणि होस्ट सगळं काही नवं आहे. बिग बॉस मराठीचे सुरुवातीपासूनचे सीझन अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी होस्ट केले होते. यंदा बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सुरू असून त्याच्या होस्टिंगची जबाबदारी अभिनेता रितेश देशमुख याच्यावर आहे. एकीकडे रितेश देशमुखच्या होस्टिंगचं कौतुक होत असताना दुसरीकडे रितेश भाऊंनी होस्टिंग बंद करावी अशी प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. रितेश भाऊच्या ऐवजी महेश मांजरेकर यांना पुन्हा होस्ट म्हणून आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमींकडून होत आहे. सध्या बिग बॉसच्या घरात टीम ए आणि टीम बी अशा दोन टीम पडल्याचं दिसत आहे. टीम ए सर्व मर्यादा ओलांडत टास्क जिंकताना दिसत आहे, तर दुसरीकडे नियमानुसार खेळणाऱ्या टीम बी ला पराभवाचा सामना करावा लागत असताना रितेश भाऊ निक्की गँगला अद्दल का घडवत नाही असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. रितेश टीम एला फक्त झापल्यासारखं करतात, त्याचा त्यांना काही फरक पडत नाही अशी प्रतिक्रिया बिग बॉस प्रेमींकडून समोर येत आहे. बिग बॉस मराठी आणि रितेश देशमुखवर सध्या प्रेक्षक नाराज असल्याचं दिसत आहे. प्रेक्षक वैतागले असून त्यांनी कमेंट्स करत नाराजी व्यक्त केली आहे. एकाने म्हटलंय, तुम्ही आज बोलणार, उद्या परत तेच करणार, आता भाऊचा धक्का बोर व्हायला लागलाय. दुसऱ्याने म्हटलं, रितेश भाऊ जर महेश मांजरेकर असते तर त्या चौघांशी अशी ठोकली असती की हाक ना बोंब, आणि त्यांना मांजरेकर सर चुकून सुद्धा बोलले नसते की आठवडा तुम्ही गाजवला, त्यामुळे ते सांड मोकळे सुटलेत, काही पंचनामा वगैरे होत नाही. निक्की आणि अख्खी टीम अख्खा आठवडा सगळ्यांची लायकी काढत फिरत असते, त्यांना फक्त नुसतं ओरडल्यासारखं करतात आणि परत त्या टीमचं सोमवारपासून आहे ते आहेच. आणखी एकाने तर रितेश देशमुखने होस्टिंग बंद केली पाहिजे असंही म्हटलं आहे. तर मित्रांनो, तुमचं या मुद्द्यावर काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.